Shahapur news twenty four, संपादक VIJAY PILKAR. जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरण प्रस्तुत लोकसत्ता एकांकिका महाप्रस्तुती सॉफ्ट कॉर्नर, सहप्रायोजक शी टॉकीज व केसरी टूर्स. लोकसत्ता एकांकिका राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन मराठी एकांकिका स्पर्धा दोन हजार चोवीस ठाणे विभागीय अंतिम फेरी नुकतीच काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, ठाणे येथे पार पडली. ज्ञानसाधना महाविद्यालयाची कुक्कूर, जोशी बेडेकरची ऑपरेशन, एन के टी कॉलेजची रेशन कार्ड व पनवेल सी के ठाकूर महाविद्यालयाची वेदना सातारकर हजर सर या एकांकिकांची ठाणे अंतिम फेरीसाठी झाली निवड. सर्वच महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित रसिकांची मने जिंकली. यात सुप्रसिद्ध लोककवी, सिने पार्श्वगायक प्रशांत मोरे यांच्या वेदना सातारकर हजर सर यांच्या दीर्घ कवितेवर आधारित एकांकिकेने सर्वांना जिंकून घेतले. सदर एकांकिकेचे दिग्दर्शन अभिजित झुंजारराव यांनी केले असून मुख्य भूमिकेत विजया नाखवा व परीन मोरे दिसले.
तुझं काय? चल वर्गात. जरा कुठे बाहेर गेलो की तुमचा धिंगाणा सुरू. अरे काय शाळेत आहात का आता तुम्ही? कॉलेजला आलात ना? ती हजेरी कुठवर आली होती आपली?
पन्नास.
हम्म. पन्नास,
Present sir.
एकावन्न, बावन्न.
Present sir. हजार सर.
यस, यही से बात है ना.
पण
घेतले फोटो घेतले.
का कुणास ठाऊक असं वाटतं तो तो तुझंच गाणं गातो. काय झालं, कसं झालं, कसं सांगू तुला सारं? आम्हा पोरी बाळींचं जगणंच असतं न्यारं.
हम्म.
तारुण्याची वेडी खुळं सगळं ठेवते जपून, जुनं घरटं सोडून मात्र चिमणी जाते उडून.
प्रेम नसेल तर सरळ सांगून टाकावं.
असं मनातलं का झाकावं?
बोलली केविलवाणी, डोळ्यात आणून पाणी.
धावत जाते, लोकल धरते, मग घरी जाते, मग आरशात पाहते मला मी, पण पण दिसतोस मात्र तू.
एकांकिकेचे दिग्दर्शक अभिजित झुंजारराव, मुख्य भूमिकेतील कलाकार विजया नाखवा व परीन मोरे. शहापूर न्यूज ट्वेंटी फोरसाठी संपादक VIJAY PILKAR, शहापूर.